नमस्कार मंडळी वास्तल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे रामनवमीच्या सर्व भक्तजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज रामनवमी विशेष प्रभू श्री रामचंद्रांचा तेरा कडव्यांचा सुंदर असा पारंपरिक पाळणा आपण ऐकणार आहोत तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा धन्यवाद अयोध्यानगरीत आनंद झाला मातेची पुण्याई आली फळाला पुत्ररत्नाचा लाभ झाला रामचंद्र नाव शोभे बाळाला जो बाळा जो जो रेजो रामचंद्र नाव शोभे बाळाला जो बाळा रे जो रेजो रघुवंशाचा कुलदीपक दीन अनाथांचा असे पालक गाई आणि ब्राह्मणांचा सेवक राजा दशरथाचा जीव प्राण एक जो बाळा जो जो, जो। राजा दशरथाचा जीव प्राण एक जो बाळा जो जो रेजो चंद्र सूर्यापरी ते जायमान पाळण्यात बाळ खेळे थाटान नाचती नर नारी विसरून निभान अवतार घेऊन आले भगवान जो बाळा जो जो अवतार घेऊन आले भगवान जो बाळा जो जो, रे जो। बारशाचा कीती वर्णू सोहळा ऋषी मुनी सारे जाहले गोळा जडी थार घालून गळा जोजवी ते नर नारीडिवाळा जो बाळा जो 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 जोजवी नर नारी लडवाळा जो बाळा जो, जो जो रे जो, जो वाढू बाळ बालदिव्या ज्योती धनुर्विद्या गुरुदेव धर्मरथा नीती न्यायानि दुर्बलांची अन्तरि प्रीती जो बाळा जो जोरे जो दुर्बलांची अंतरी प्रीती जो बाळा जो जो जो, रे जो। बालपण गेला खेळ खेळता लागली चिंता राजा दशरथा साजेशी सुनबाई शोधावी आता क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता जो बाळा जो जोर जो क्षणोक्षणी जो जो। सांगे कौशल्या माता जो बाळा जो जो रे जो जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने सीता स्वयंवर योजिले त्याने तेथे गेले राम योगा योगाने जो बाला जो जो, जो। तेथे गेले राम योगा योगाने जो बाळा जो जो, रे जो। शिवधनुष्य केला गळा जानकी घाली लज्जित झाला दशरथ नन्दन चतुर्भुजला जो जोरे जो दशरथ नन्दन चतुर्भुजला जोबाळा जो जो रे जो भाग्यचक्र परी फिरले यशात सावत्र आई कैकच्या कई कई मनात सावत्र ताकशी झाली जागृत राजा दशरथ होते वचनात जो बाळा जो, जो, जो रे जो राजा दशरथ होते वचनात जो, जो जो रे जो राज्य मने माझ्या भरतास द्यावे आणि रामाला व धाडावे दिले वचन आज पूर्ण करावे रामायणामध्ये मिळते पुरावे जो, जो जो बाळाजो जो रामायणामधे मिळते पुरावे जो बाला जो जोरे जो, रे जो। लक्ष्मण आनी सीतेची साथ घोर घोरण्यात गेले रघुनाथ कंद फळे खाती दिनरात दुःख साहिले वनवासात वासात जो बाळा जो जो रेजो दुःख साहिले वनवासात जो, जो।, वन जो बाळा जो जो, रे जो। दशमुखी तो वधिला रावण आणि क्रूर दैत्य कुंभकरण सारे आले शरण मुनीजनांचे केले रक्षण जो बाळा जो जो रेजो मुनीजनांचे केले रक्षण जो बाळा जो जो, रे जो। सती अहिलेचा उद्धार केला चौदा वर्षे वनवास कंठीला परतून योद्धा धामाला आनंदी आनंद सर्वत्र झाला जो बाळा जो जो, जो। आनंदी आनंद सर्वत्र झाला जो बाळा जो जो, रे जो। जन्मदेव श्रीरघुनाथा धन्य मातानी पिता धन्य अयोध्ये जनता दास को काटे नमवीतो माथा जो बाळा जो, जो जो रे जो दास को काटे नमीतो माथा जोबा जो, जो जो रे जो दास को काटे नमवीतो माथा जो बाळा जो जोर जो बोलो प्रभू रामचंद्र की जय